नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याला पाणी द्या, अन्यथा कर्नाटकात समावेश करून घ्यावे, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे करणार मागणी. कोट्टलगी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील तीन पाणी पुरवठा सिंचन योजनेचे शुभारंभ कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात जत तालुक्यातील पूर्व भागातील 40 गावांना पिण्याचे व शेतीला पाणी द्या, अन्यथा आम्हास कर्नाटकात सहभाग करून घ्यावेत असा आशयाचं निदर्शन करण्यात येणार असल्याचं समजतंय. जत तालुक्यात भीषण पाणी टंचाई आहे. असे असताना देखील शासनाकडून दुष्काळग्रस्त म्हणून देखील जाहीर केलं नाही. तसेच याबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केल्यानंतर जत तालुक्यातील काही गावातील टंचाईग्रस्त गावे म्हणून समावेश करण्यात आले. तसेच तालुक्यातील भीषण पाणी टंचाई जाणवत असून प्रशासनाकडून जत तालुक्यातील एकूण 60 टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. दरम्यान कर्नाटक सीमा भागातील गावात शेतीला पाणी म्हणून विविध पाणी योजनेचे उद्घाटन केलं जातं. मात्र या उलट महाराष्ट्र शासनाकडून जत तालुक्यावर अन्याय केला जात असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान उद्या कोट्टलगी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील तीन पाणी पुरवठा सिंचन योजनेचे शुभारंभ कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. जत तालुक्यातील 40 गावातील विविध पदाधिकारी या कार्यक्रमात जाऊन जत तालुक्यातील तुबची बबलेश्वर योजनेतून पाणी द्या, अन्यथा कर्नाटकात समावेश करून घ्या, जत तालुक्यातील पूर्व भागातील गावांना पाणी द्या या मागणीसाठी जत तालुक्यातील 40 गावातील सरपंच, विकास सोसायटी चेअरमन यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला जाणार असल्याची माहिती मिळत आहे.